सुंदर होते मी दिसायला.
कुठे? हे बघा, ही बारकी पोरगी कुठे दिसते का? हा, हे बघा, हे बघा, हे बघा,
तोंडात हात घातले. हे बघा रामोशी.
हे बघा रामोशी, ही राजश्री. हे बघा, ही ही पोर आणि ही पोर. हे बघा, ही ही एकच आहे.
इथं पसरली.
आणि तिकडं पो हा
माझ्या भावाचे पाय बघा.
<laughs>
कोणतरी बसून आलं तसं.
फोटो अजून कुठे, अजून कुठे? ही
कसलं क्यूट आहे. हा, बिबरी.
हम्म ही आहे काय तो कोणाच्या कडेवर बसलेली?
हम्म. बाईचा.
हा काय? या लाईव्हला सगळ्यांनी पटापट.
आता मी बनेलवाली.
कोण आहे?
बनेलवाली मी.
हा काय?
ती मी बारकी चुलती.
हम्म. या लाईव्हला, त्याला राजश्री मॅडमचा लाईव्हला आपण आज सगळ्यांचे स्वागत आहे.
बोर्डे काका आणि पप्पा एकत्र लग्न झाले.
हम्म.
सामूहिक विवाह सोहळा.
सामूहिक विवाह सोहळा का?
हम्म.
बघा, जुने फोटो भेटलेले आहेत, जुने राजश्रीचे जुने फोटो भेटलेले आहेत.
हा, हे माझे भाऊ तांब्या घेऊन.
हे बघा, तांबे घेऊन कोणी हरवलंय का?
माझा भाऊ आहे.
कोणता आहे का?
हा राहुल दादा, हा गौरव दादा.
<laughs> हा, गौरव दादा याचा कसं.
हे मी झोपेतून उठले.
ही बघा राजश्री, बघा बुटकी बारीकपणाची राजश्री बघा, आजीच्या मांडीवर बसलेली आहे बघा.
किती क्यूट आहे ना.
हा, हे बघा तुमची राजश्री ताईचे जुने फोटो बघा. ही बघा आताची राजश्री ताई तुमची. आणि बघा ही मांडीवर बसली ना, बघा ही दिसते का?
एक फोटो दाखवला ना तुम्ही विश्वासच नाही बसणार की ही मी आहे म्हणून, काय ना तो वाला.
हम्म. हा, आदित्य, अरे बापरे, एवढे जुने फोटो. हा हा, तेच आता मी बसलो इथं.
हे बघ, बहीण भाऊ.
थांब थांब, कशी बोंबलत होती ते दाखवतो राजश्री. हे बघ, हे बघ, याच्यात दिसतंय का बघ. हे बघा, हे बघा कशी बोंबलत होती राजश्री बघा, बारीकपणी बघा.
हा ना.
हाय करते हाय. <laughs> आणि हिच्या मैत्रिणी राजश्रीच्या बघा.
अजूनच त्याच्यात कोण आहे मी सांगा बरं.
हा, बापरे, कधीचे फोटो आहे?
त्यांनी ओळखू द्या.
चौथीचे आहे का पाचवीचे फोटो आहे?
पाचवी.
हा, हे बघ ही आहे.
याच्यात कोण आहे मी? त्यांना सांगू द्या ना लोकांना.
हा, सांगा त्याला याच्यामध्ये राजश्री कोणती सांगा त्याला.
आता आदित्यला कळालं.
जाऊ दे, कळू दे ना कोणती राजश्री सांगा, कोणता ड्रेस घातलाय राजश्रीने? ओळखा त्याला, राजश्री ताई कोणती आहे तुमची?
हे वाटतात का पाचवीला असते?
त्या टो वाटायला आहेत.
म्हणून आम्ही खाली बसलोय. आम्ही तिघीच वाटतोय.
हा. हम्म, ही पोरीला पाहिलं का तू वाटते कुठेतरी? कोण होती?
हो, तिकडे चालू.
दादा कॉलेजमध्ये आहे. Okay okay, no problem. Blue top, हा नाही आणि बराबर ओळखलं.
अगो बाई.
<laughs> अजून कुठे जुने फोटो?
हे आम्ही दोघे बहीण भाऊ.
हे बघा बहीण भाऊ दिसतायत का?
हा, नको
गबरू गबरू माझी पण एवढी गबरू होती ना, आता कुठे गेली? मात्र येतो लाईव्हला. ओके आदित्य. हे बघा, हे बघा, हे बघा, का नाही दाखवायचं?
नको.
हे बघा, हे बघा, आंघोळ करतानाचे फोटो बघा, दिसले का? <laughs> कसे आहेत फोटो?
हे आहे मम्मी.
आंघोळ करतानाचे फोटो आहेत बघा, दिसले का? टॉपामध्ये बसल्यात आणि आंघोळ चालली यांची, दोघ्या बहीण भावांची.
आपलं बाळ माझ्यासारखं दिसतंय का हो?
हा, यासारखंच आहे.
<laughs> ना मम्मीचा कुठे मम्मी ओळखा मला.
कुठे बघा जुन्या काळचे फोटो कसे आहेत, इंटरनॅशनल आहे का नाही?
महाबळेश्वर.
अजून काय काय बघू दे.
हा परसू दादा.
परसू दादा आहे का? बघू बघू.
असं बसलंय देवागत.
<laughs> हे जुन्या काळचे फोटो बघितलं हसायलाच येते पण लई. अयो, हे बघा यांचे फोटो. वा वा, मैत्रिणी आहे. कधी काढलेत? अकरावीला?
असं वाटतंय.
अकरावीचे फोटो आहेत बघा. इथे एक आहे फोटो. आता मॅडमनी फोटो काढले होते असेच.
बघा काय काय जुनं जपून ठेवले बघा मी.
हा, म्हणलं जरा बघावायचे फोटो कसे काय होते. राजश्री, राजश्रीची फ्रेंड बघा. कोणती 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 राजश्रीची फ्रेंड?
कोण म्हणते नेहा?
हा, कोणती फ्रेंड आहे सांग मला, सांग.
हा का मला माहिती ह्या फोटोला म्हणते ते.
ही म्हणते का? हा फोटो म्हणले काय? हाच फोटो ना का नाही? हा हा फोटो का? अश्विनी. हा, हे बघा, हे बघा, दोघींचा फोटो काढून ठेवलाय फ्रेम करून. वा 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 वा.
एका फक्त डाग आहे असा, तर तो बदलून ही परत कॉपी घेतली.
हा,
दोन फोटो आहेत ते.
कुठे बघू? अजून पण आहेत बघ, अजून पण आहेत का बघू का?
हा का? हा.
तुझ्या मैत्रिणी कुठे आहेत अजून? ह्याला हा, हे बघ, इथे इथे पण आहे, तिथे पण आहे.
काय मैत्रिणी.
इथे एक आहे, इथे एक आहे. अजून कुठे आहे का फोटो?
ह्या का हाय.
ह्या का, ह्या दोन आहेत. हे दोन फोटो, अजून एक.
हाय.
बापरे, लईच मैत्रिणी होत्या काय ग तुला? त्या लग्नाला नव्हत्या का एवढ्या मैत्रिणी?
<laughs>
एवढ्या नाही आल्या तुझ्या लग्नाला मैत्रिणी?
आणि हा पण आहे ना.
अजून पण आहेत. हा, बघतोय बघतोय. बघा एवढे चार फोटो आहेत बघा मैत्रिणींचे. ह्याच्यामधल्या किती लग्नाला आल्या होत्या तुझ्या?
ही आलती, ही आलती, ही आलती, ही आलती,
हा, दोन, तीन, चार,
एवढ्याच. आणि ह्या बही ही बहीण आहे.
चार. हा, मयुरी प्रियांका, मयुरी प्रियांका ते आहेत.
लग्न.
हा, मयुरी प्रियांका ते आल्या होत्या लग्नाला तुझ्या, आहे ना? आलत्या का?
हो, आल्या होत्या.
आल्या होत्या हो. <laughs>
हे माझी बहीण आहे, मावस बहीण.
हम्म.
कोण आहे?
मावस बहिणी माझ्या, काय म्हणतात, मेवण्या.
मेवण्या.
अ जितेंद्र दादा, माझ्या मेवण्या बघा.
<laughs> हा.
थांबा तुम्हाला दाखवतो.
<laughs>
माझ्या मेवण्या बघा, ह्या दोन मेवण्या आहेत बघा, राजेश्री ताई आणि ह्या दोन मेवण्या दिसल्या का? अ, हाय दादा, जितेंद्र दादा, हॅलो.
गुड आफ्टरनून दादा.
मलाच नाही बोलवलं. अगं तुझ्या भावाचं लग्न आहे आणि तुला बोलावं लागतं का भावाच्या लग्नाला?
तेच की बिना आमंत्रणाचे
सांग बरं.
हा उलट म्हणले बाय माझ्या भावाचं लग्न आहे चला.
विचारलं पाहिजे असतं. हे माझे
ताई कसे आहेत? ताई कसे?
मी मस्त आहे. कोण आहे? जितेंद्र.
हा जितेंद्र दादा.
मी छान आहे.
अहो खूप जुने फोटो भेटलेत त्या राजश्री ताईंचे तुमच्या, ते बघत बसलेलो. हे बघा, हे बघा लहानपणी तिची आंघोळ घालताना जे फोटो बघा.
तेव्हा किती सुंदर दिसायचे. काय
<laughs> हे बघा दिसले का? <laughs> टपामध्ये बसून आंघोळ करताना अजून. हा हे बघा बहीण भाऊ बघा, ते बोंबलताना कुठे, रडताना कुठे, रडताना कुठे, तो रडताना कुठे रडत होती बघ त्याच्यात.
आणि तो दाखवायचं
बघा ही एक, हा एक फोटो आहे बघा, ही राजश्री ताई बघा इथं आजींच्या मांडीवर बसलेली बघा, दिसते का?
कुठं गेला तो फोटो?
असेल ना, असेल ना कुठेतरी. ओम नमस्कार, आज काय मेन्यू? हे बघा अरे जुने फोटो भेटलेत. हा हे बघा तुमची राजश्री ताई कशी रडत होती बघा बारीकपणी, बघा कसं बोंगा वाचत होती. <laughs> बारीकपणी रडत होते बघा, दिसले का? अं, हो दादा ओके. कशी ही ह्याच्यात, ह्याच्यात पण आहे ना, हे बघा ह्याच्यात पण आहे बघा, दिसले का?
हा शायनिंग मारायची.
शायनिंग मारायची ना. ताई लहानपणी चिडकी होती का तू?
आणि हे पण
हा बोंबलायची लई, ठाण ठाणा बोंबलायची.
लई. आता माझ्या पोराला माझ्यासारखं पाय आपटीत.
हे बघा, हे बघा हा एक फोटो आहे लहानपणीचा ताईंचा. बघा कसं आहे, तोंड वाकडं करून बसली. <laughs> सगळे हसत येते, हसा हसा. <laughs> त्याच्यामुळे म्हणलं आज आपण लाईव्ह करू.
ग.
थांब तुझे फोटो दाखव सगळ्यांना, डायरेक्ट व्हायरल करू फोटो तुझे.
हा माझा फेवरेट फोटो.
आणि हा सगळ्यात फेवरेट आहे बघा राजश्रीचा, बघा सगळ्यात लहानपणीचा फोटो आहे बघा, दिसतंय का?
दिसतंय का आपलं बाळ माझ्यासारखं?
हम्म गुटगुटीत आहे चांगली, गुटगुटीत. लहानपणी चांगली गुटगुटीत होती ताई तुमची, पण आता चांगली.
किती सुंदर दिसायचे ना.
हम्म आता सगळी हे झाली. हे बघा आता, आता बघा कशी दिसती, आता कशी दिसती, तेव्हा कशी दिसायची, बिफोर आणि आफ्टर आहे ना.
आता तर तोंडच येणार नाही.
हे बघा
लिहायचे बघा ना काय.
बहीण भावांचं लिहिले. हा थांब थांब थांब, ठीक आहे. फोटोच्या पाठीमागं काय लिहिले बघा मॅडमनी. थांबा थांबा. अं, कोमल दिदी तिसरीला होती बघा, लिहिलंय काय बघा यांनी फोटोच्या पाठीमागं काय लिहिलंय सगळ्यांनी वाचा. हे बघा, कोमल दिदी तिसरीला होती, राहुल दादा पाचवीला होता. हे कोणी लिहिलंय? हे बघा हिनेच लिहिलंय. <laughs> काय लिहिलेलं बघा. <laughs> हा फोटो आहे, हा फोटो आहे आणि त्याच्या मागे लिहिलंय कोमल दिदी तिसरीला होती, राहुल दादा पाचवीला होता, तेव्हाचा फोटो आहे हा.
आणि आणि इथे नाव लिहिले.
आणि वरती नाव लिहिलं बघा, राहुल दादा व कोमल दिदी. वा कोमल दिदी, तू तुझी तुला दिदी बोलून घ्यायची का? <laughs> अरे वा वा वा.
वाटायचं आमचं नाव कोणाला माहित नसल्यावरती म्हणून ते नाव लिहून ठेवले.
हा सगळे हसतायत, हसा हसा.
हे ग.
अजून कुठे फोटो?
तुम्हाला दाखवता दाखवता आम्ही पण हसलो. हे माझे
माझे बारीकपणीचे फोटो नाही एवढे, तेवढे हिचे फोटो आहेत.
हे फादर माझे.
हम्म कुठे?
हे माझे पप्पा.
हे बघा लाल शर्टवाले हिचे पप्पा आहेत राजश्रीचे, आता ते एक्सपायर झालेले आहेत. हे पप्पा आहेत राजश्रीचे, खूप जुने फोटो. दे ठेवून एक एक.
तो फोटो कुठे आहे तो वाला?
तो वल्ला
दाखव दाखव मागे.
कुठे? अरे हा हे कोण आहे मला ओळखा बरं का आता, सांगा सगळ्यांना हे कोण आहे सांगा त्याला, हे कोण आहे सांगा बरं.
कोण आहे म्हणा हे?
ओळखा ओळखा फोटो ओळखा, हे कोण आहे सांगा पटापट.
जितेंद्र दादा आणि ते ना आत्ताची तब्येत त्या मानाने त्या भारी होती.
हे कोण आहे ओळखा पाहू, हे कोण आहे सांगा पटापट.
डबल डबल करून घेतले.
हे बघा, तेव्हाची तब्येत बघा आणि आताची तब्येत बघा कशी. हा जुन्या आठवणी जाग्या होता जुने फोटो पाहिले की. हो बरोबर बरोबर. ताई तू पण तुषार दादाचा काय भोंगळा फोटो <laughs> आम्हाला दाखव लहानपणीचा. <laughs>
म्हणून ते
हो म्हणतोय माझे फोटोच नाही रे असे. ह्यांच्या तरी आठवणी आहेत बाबा, फोटो आहेत लहानपणीचे. माझे लहानपणीचे फोटोच नाही ना.
एक पण नाही.
नाही एक पण माझा लहानपणीचा एक पण फोटो नाही मला बघायला.
आता जर ओम भेटला असता ना ह्यांचा फोटो मी लाईफ टाईम जपून ठेवला असता.
अरे लाईफ टाईम नाही, मी लगेच दाखवला असता. हे बघा लहानपणी मी कसा दिसायचा, टॉक्सिक होतो का नाही, काय सांगायचे आता.
त्या बाळासाठी ठेवले असते पप्पाचे फोटो.
हा ना, माझे लहानपणीचे फोटोच नाही राव. जाऊ दे, त्याच्यामुळेच आमच्या बाळाचे आहे ना पार आम्ही जन्मल्यापासून, हा जन्मल्यापासून जे जोपर्यंत मोठा होतो ना चांगला वीस वर्षापर्यंत, तोपर्यंत जे फोटो ठेवणार आहे आम्ही एक अकाउंट काढून त्याचे त्याचे सेपरेट.
हा सगळं ठेवून. हो. की आता मला बघून असं भारी वाटतंय ना.
आता बघा आता आता आम्हाला कसं वाटतं लहानपणीचे फोटो बघितलेले भारी, तसं त्याला पण वाटतं ना अरे वा लहानपणी मी असा होतो का.
हम्म.
आठवणी जपून ठेवायच्या. दादा मुद्दामून तुला आंघोळ का काय करतानाचा फोटो दाखवतोय. <laughs> हा बरोबर आहे, बरोबर.
<laughs> चांगलं आहे ना दादा. हे बघा मला बघा वाटते ही छान आहे ना.
ही बघा, ही कशी बघा, ही लहानपणीची मुलगी आणि ही मोठी मुलगी दोघी सेम आहेत आणि एकाच आहेत.
बरं ही बघा ही किती डिफरंट आहे.
ही बघा ही, हा ह्या ह्या दोघी सुद्धा एकच आहे. किती डिफरंट भेटतोय बघा आता. हे बघा चेहरा बघा, ह्या फोटोमध्ये किती तब्येत होती मॅडमची आणि आता किती लुकडी झालेली आहे. ह्या फोटोला ह्या ह्या राजश्रीवरती प्रेम केलं होतं मी. ह्या फोटोमध्ये ही जी राजश्री दिसते ना, हिच्यावरती प्रेम केलं होतं मी. आणि ही बघा आता इकडं बघ ना अशी जरा इकडं, हा हे बघा, हे बघा, हिच्यावरती प्रेम केलं होतं हिच्यावरती.
काय हा.
<laughs>
त्या फोटोची गंमत सांगा.
हा आता नाही, आता नाही, आपण लव्ह स्टोरी मध्ये सांगू ती गंमत. ह्या फोटोची आहे ना खूप मोठी स्टोरी आहे बरं का. बघा हा फोटो दिसतोय ना, हा फोटो दिसतोय ना, हा फोटो, ह्याची खूप मोठी स्टोरी आहे.
हिला येडी म्हणा ही.
आम्ही जेव्हा आमची लव्ह स्टोरी सांगाल ना तुम्हाला, त्यावेळेस ह्या फोटोची सुद्धा करामत सांगणार. ह्या फोटोची काय करामत आहे ती, ह्या फोटो फोटोची लय मोठी स्टोरी आहे, तुम्ही सगळेजण हसणार आहे. तर नक्की तुम्हाला ऐकायला छान वाटेल त्यावेळेस.
कधी करू आम्ही ब्लॉग?
आम्ही ब्लॉग आपले आता घरी आल्यावरती ब्लॉग करू सुरुवात बनवायला आपण. अ, दादा ताईला काजू बदाम खाऊ घाला. हो चालू आहे सगळं, तिला ती खात नाही.
सगळं खाते पण आता माझी तब्येतच नाही होत.
हा तब्येतच होत नाही म्हणते, खातच नाही मॅडम तर काय त्याची काय तब्येत होईल.
हा बाळ माझ्यासारखं आहे का? डबर.
दादा बोलतो नंतर ना. ओके जितेंद्र दादा. असंच ही फोटो बघत होती, दाखवत होती मला. म्हणलं थांब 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 लाईव्ह घेऊ आपण, म्हणलं थांब जरा एक मिनटं. ताई अं, काय ताई अंगाने मोठी होईल. हो अजून व्हायची ती, कावा तब्येत व्हायची तिची काय नाही, आता एक बाळ झालं तरी तब्येत व्हायना तिची.
हो.
नाही हसती, हस हस हसा हसा, काही प्रॉब्लेम नाही.
हस हस हस. नंदा हसायलाच असतो.
<laughs> हा असं काही पण बोल.
<laughs> येऊन जायचंय का परत?
परत घ्या.
कपे लीक नाही करायचं आपले आपली लव्ह स्टोरी लीक नाही करायची. सगळ्यांना अशी उत्सुकता लागून राहिली पाहिजे. हा, पुढच्या ब्लॉग मध्ये काय सांगणार आहे आता हे.
ओके.
मग बघा इथं हात केवढ्या बघायचा काय का?
आई ग, येडा आलं बघा.
<laughs> बघा हात केवढायचा, हात दाखव. हा, दोन बोटाने एवढा असून माझा. बघा बघा दिसला का?
पैलवान आहे पैलवान.
हे बघा, दोन बोटाने एवढा हात झालाय मॅडमचा.
पण त्यावरती स्ट्रॉंग आहे मी.
स्ट्रॉंग आहे ना, खूप स्ट्रॉंग आहे आमच्या मॅडम तशा. पाणी पाणी आणि थंड प्यायला मला.
हे ग,
ओम, झालं का जेवण तुझं भावा? कुठे आहेस आता सध्या?
हे माझं माहेरचं घर.
आणि हे राजश्रीचं माहेरचं घर बघा, त्याचा पसार आहे.
छान आहे, चांगलं.
आता उलटा आवरले.
सिंगल खोलीमध्ये एवढा पसारा ठेवलाय बघा मग.
हम्म.
अगं बाई, गोथली ग माझी गोथली.
अं, दादा तुझा सगळ्यात फेवरेट हॉटेल जेथे छान अ, डोसा खाल्ला आहे. माझं सगळ्यात छान हॉटेल आमचं. असं डोसा बिसा नाही आवडत मला. आमचं दोघांचं एक फेवरेट हॉटेल म्हणजे आम्ही मिसळ खायला, सॉरी पावभाजी खायला जायचं. पावभाजी खायला जायचं, ते आमचं फेवरेट हॉटेल आहे. नाही ग राजश्रीचं आणि माझं असं आहे प्रॉब्लेम.
येस.
का
क्लिप कुठे गेलो?
हे काय ते रूम वरती आहे दादा, करायचं आहे जेवण. Okay okay. कोणती मिसळ नाव जे पुण्यामध्ये असेल? पुण्यामध्ये नाही, आम्ही राजगुरुनगरमध्ये जातो खायला आहे ना ग. पुण्यामध्ये नाही रे.
येस, आमच्या इथे एकदम ठराविक हॉटेल आहे, तर आम्ही तिथेच खातो मिसळ. मिसळ कदाचितच मला आणि संपत पण नाही मिसळ, कोण विचारते.
ओम आहे ओम.
ओ, मला मिसळ पण संपत नाही, म्हणून मी ह्यांनी मिसळ घेतली की मी वडापाव घेते. <laughs>
जरा वेळ आता आपण बोलू आणि बंद करू.
इकडनं घ्या जरा.
ब- बाळ दिसन पाठीमाग.
ठेवायचं नाही, ठेवायचं तुम्हाला तिकडे.
राहू दे ना असं.
बरं.
खूप छान आहे. तिकडे रेंज आहे ना ते ना.
कोण कोण आपल्या लाईव्ह करायला विसरू नका. तिथं हे लावायचं त्यांना कृष्णाचा वॉलपेपर.
हम्म, लावू, लावू. अं, एवढे जुने फोटो काय आमचे फोटो नाही काढले कोणी. हा, माझा पण तोच प्रॉब्लेम आहे.
अरे बापरे.
आमचे पण नाही फोटो काढले कोणी. हिला हिची लकी आहे राजश्री.
पण ह्यांचे एक दोन फोटो आहेत असे नाही का अं, कमी एजचे, तर मग मी ते जपून ठेवले.
हा, माझे मी तर पण ठेवलेत माझे.
पण मी आता माझ्याकडे आहे तर मी जपून ठेवले ना.
हम्म, भारी टेक्निक आहे वडापावची. <laughs> हा.
हा, मिसळ संपत नाही ना, मग मी वडापाव घेते आणि ह्यांच्यातली मिसळ खाते थोडीशी.
हा.
अशी आहे मी. येडी येडी येडी.
बरं.
इथून बंद करायचं, इथून पण.